इथं बघा एकदम छोट्या पानाची कवळी अशी लुसलुशीत मेथीची भाजी आणलेली आहे. भाजी घेताना सुद्धा एकदम कवळी आणि छोट्या पानाचा मेथी घ्यायचा. बघा मस्त अशी हिरवीगार मेथी आहे. निवडायची कशी, खाली पेपर घ्यायचा किंवा तुम्ही किचनवर निवडत असाल तर ताट घ्यायचं, किचनवरती प्लॅटफॉर्मवरती टाकायचं आणि बघा त्याचं पाठीमागचं जे पान असतं ते घ्यायचं तोडून आणि त्याचं देठ. जर भाजी कवळी असेल तर त्याचे भरपूर देठं तुम्ही घ्या, कारण देठामध्ये जितकं जीवनसत्व असतं तितकं त्या पानांमध्ये नसतं. पण हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही कवळी जर भाजी असेल तर त्याचे देठं भरपूर घ्यायचे आणि जर निब्बर भाजी असेल तर भाजीचे पुढचे पानं तेवढे घ्यायचे. बघा अशा पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी निवडू शकता. तर बघा बऱ्याच मुलींचं काय होतं, शिक्षणासाठी बाहेर असतात आणि शिक्षण पूर्ण झाल्यावरती लग्न होतं, तर त्या मुलींना अजिबात भाजी कशी निवडायची हे माहिती नसतं. तर त्याच्यासाठी मी असे तुमच्यासाठी उपयुक्त असे व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघा मेथीची भाजी व्यवस्थित अशी स्वच्छ निवडून घ्यायची. मेथीची भाजीची पेंडी सोडायची आणि मग ती निवडायला घ्यायची, कारण बिना भाजी सोडता जर पाठीमागचे फक्त आपण हे काढून टाकले कवळी भाजी असेल तर, तसं न करता आपण भाजीची पेंडी सोडायची आणि निवडून घ्यायची व्यवस्थित, कारण त्यामध्ये भरपूर गवत असतं. गवत असल्यामुळे आपल्याला भाजीमध्ये ते गवत जाऊ शकतं. बघा इथं मस्त अशी भाजी मी निवडून घेतलेली आहे. कवळी भाजी असल्यामुळे मी जास्त देठ घेतली. मेथीची भाजी तर कशी निवडायची सांगितली. आता महत्त्वाची भाजी म्हणजे शेपूची भाजी. शेपूची भाजी निवडत असताना बरेच जण भरपूर चुका करतात. म्हणजे काय करतात, भाजी सोडायच्या अगोदर पाठीमागचे जे देठ असतात ते कापतात आणि भाजी सोडून तशीच चिरून ती लगेच पटकन करतात. अशामुळं काय होतं, आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. बघा मागे एकदा मी एक व्हिडिओ पाहिला होता की बघा एक महिला होती, तिनं अशी शेपूची भाजी चिरली आणि त्यामध्ये फक्त पाठीमागचे देठ चिरले होते आणि देठ चिरल्यामुळं त्यामध्ये एक साप बसला होता. अगदी सापाचं छोटं पिल्लू होतं, ते चिरलं गेलं. त्या भाजीत अक्षरशः तिला करताना सुद्धा ते दिसलं नाहीये, तसंच ते भाजीसोबत चिरलं आणि मग तिला विषबाधा होऊन तिनं तिचा स्वतःचा जीव गमावला. तसं न करता भाज्या निवडताना भरपूर काळजीपूर्वक भाज्या निवडाव्या लागतात. बघा शेपूसुद्धा मार्केटमधून आणताना खूप मोठी लांबडी अशी भाजीची पेंडी घ्यायची नाहीये. जितकी छोटी भाजी घ्याल तुम्ही तितकी ती भाजी खायला खमंग असते आणि चवीला सुद्धा ती खूप छान लागते. कवळी जर भाजी असेल तर पाठीमागचा फक्त देठ काढून द्यायचा. इथं माझ्याकडे दोन प्रकारचे भाजी, एक तर ती थोडीशी निबर असली तर अगदी थोडंसं देठ घ्यायचं त्याचं, आणि कवळी भाजी असेल तर फक्त पाठीमागचं ते जे देठ असतं तेच फक्त काढून घ्यायचं. आता बघा दोन प्रकारच्या भाज्या मी इथं निवडताना दाखवते तुम्हाला. मध्ये मध्ये कवळीसुद्धा आहे आणि मध्ये मध्ये निब्बरसुद्धा आहे. तर कवळी भाजी असेल तर जास्त देठ घ्यायचं त्याचं, कारण देठामध्ये खूप जीवनसत्व असतात. पालेभाज्यांच्या देठामध्ये जास्त देठामध्ये जीवनसत्व असतात, त्यामुळे आपण भाजी निवडत असताना जास्त कवळी असेल तर त्याचं फक्त पाठीमागचं देठ काढायचं आणि बाकीचे सगळे त्याचे देठ घ्यायचे. बघा अशा पद्धतीने आपण इथं भाजी निवडून घेणार आहे.
तर इथं मी व्यवस्थित अशी भाजी कशी निवडायची तेच
आज आपण आपल्या चॅनेलवरती पाहणार आहोत.
मुलींना हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. बघा, मुलींना लग्नाच्या आधी कसं आई असते घरामध्ये, काकी असते, आजी असते, खास करून आजी जास्त भाज्या निवडत असते. त्यामुळे मुलींना कधी भाज्या निवडण्याचा प्रसंग येत नसतो किंवा त्या शिक्षणासाठी बाहेर असल्यामुळं त्यांना माहिती नसतं भाज्या कशा निवडायच्या. असं नाही की बऱ्याच मुलींना येत नाही, सगळ्याच मुलींना येत नाही, असं नाही. भरपूर मुलींना भाज्यासुद्धा निवडता येतात, सगळं किचनमधलं येत असतं. पण ज्या मुलींना भाज्या कशा निवडायच्या हे माहीत नाही त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त व्हिडिओ आहे हा. तर बघा, व्यवस्थित अशी इथं मी भाजी आपली शेपाची निवडून घेणार आहे. तर बघा, इथं आपली मस्त अशी शेपूची भाजी निवडून झालेली आहे. एकदम कवळी लुसलुशीत भाजी आहे. कधीही भाज्या आणल्या तर पाठीमागचं देठ न तोडता व्यवस्थित अशी निवडून घ्या भाजी. तर शेपूची भाजी तर आपली इथं निवडून झालेली आहे. आता कोथिंबीरीची बारी. कोथिंबीर घेताना सुद्धा कशी निवडायची म्हणजे कशी घ्यायची, अगदी बारीक पानाची कोथिंबीर घ्यायची आणि त्या कोथिंबीरीला भरपूर असा सुगंध असला पाहिजे. म्हणजे त्या कोथिंबीर हातात घेतच त्याचा असा लांबून वास आला पाहिजे. अशा पद्धतीची कोथिंबीर आपण इथं बाजारातून विकत घ्यायची आहे. बघा, अगदी त्याला छोटे छोटे फुलं आलेले असतात कोथिंबीरीला. अगदी देशी कोथिंबीर म्हणतात याला. देशी कोथिंबीर शक्यतो घ्यायची. तर बघा, कोथिंबीर कशी निवडायची. कोथिंबीर जर निबर असेल तर कोथिंबीरीचे पानं पानं घ्यायचे आणि कोथिंबीर सुद्धा कवळी असेल तर तिची सुद्धा देठ भरपूर घ्यायचे. जर तुम्हाला देठ वापरायला आवडत नसतील तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा चटणी बनवा किंवा कुठल्याही प्रकारची पेस्ट बनवत असाल, आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये सरळ ते देठ टाकून द्यायचे. म्हणजे आपल्या फोडणीमध्ये फोडणी टाकल्यावरती मस्त असे हे देठाचा वास सुद्धा येतो आणि फोडणीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. चटणी करत असताना तर तुम्ही कोथिंबीरीचे अवश्य देठ वापरा, कारण कवळी कोथिंबीर असेल ना त्याच्या देठामध्ये खूप छान असा स्वाद असतो आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच जीवनसत्व सुद्धा खूप असतात. तर बघा, इथं माझ्याकडं दोन प्रकारची कोथिंबीर आहे, एक कवळी आहे, एक निबर आहे. कवळी जर कोथिंबीर मी घेतली तर कोथिंबीरीचे देठ सुद्धा मी भरपूर घेत असते. तर इथे बघा, आपण बाजारातून आणलेली स्वच्छ अशी कोथिंबीर सुद्धा मी निवडून घेतलेली आहे. मार्केटमधून भाज्या कशा आणाव्यात आणि त्या स्वच्छ कशा निवडाव्यात हेच
आपल्या चॅनेलवरती पाहिलं.
सगळ्या भाज्या आणि कोथिंबीर आपण व्यवस्थित असं निवडून घेतलं, कसं निवडायचं ते पाहिलं. पण भाज्या धुवायच्या कधी? बऱ्याच वेळा काय होतं, भाज्यांना जर जास्त माती असेल तर तुम्ही मार्केटमधून आणल्या आणल्या धुतल्या तरी चालतात, किंवा तुम्ही निवडल्यावर जेव्हा तुम्ही भाजी करायला घेता त्याच्या अगोदर तुम्ही भाजी धुवायची आणि नंतर चिरायची. चिरल्यानंतर भाजी अजिबात धुवायची नाही, त्याचे जीवनसत्व सगळे निघून जातात. कोथिंबीरीचं सुद्धा तसंच, अगोदर तिला स्वच्छ निवडली की तिला धुवायची आणि नंतर चिरायची. ज्यावेळेस आपण भाजीमध्ये वापरणार आहात त्याच वेळेस आपण कोथिंबीर सुद्धा निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी रेसिपी अपलोड करत असते.
अगदी साध्यातल्या साध्या रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. आणि हो, चला आपण पुन्हा भेटू अशाच नवनवीन उपयुक्त टिप्ससोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ.